नमस्कार, स्वागत आहे आपलं सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. लग्नामध्ये किंवा इतर काही सणांमध्ये आपल्याला पारंपरिक लुक करायचं म्हटलं की आपल्याला त्याच प्रकारचे दागिने घालावे लागतात. जसं की आपण काठपदरच्या साडीवर किंवा नऊवारीवर पारंपरिक दागिने घालण्याची आता खूपच फॅशन चालू आहे. पारंपरिक दागिन्यापैकी ठुशी हा असा दागिना आहे की तो घातल्याशिवाय तर आपला लुक पूर्ण होतच नाही. तर सध्या अशा न्यू लेटेस्ट ठुशीच्या खूप सुंदर सुंदर डिझाईन मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. आपण तर भरपूर अशा गोल्डनमधील ठुशी बघितल्या असतील, पण आता सध्या वेगवेगळ्या कलरमध्ये सुद्धा ठुशी आलेल्या आहेत. कलरमधील सुद्धा ठुशी खूपच सुंदर आणि साडीवर आपण मॅचिंग करू शकतो. ग्रीन आणि गोल्डन या कलर कॉम्बिनेशनमध्ये ही सुंदर अशी ठुशी बनवलेली आहे. व्हिडिओमध्ये सुद्धा वेगवेगळ्या ह्या ठुशीच्या डिझाईन आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि आजचा हा ठुशीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.